Hallelujah, praise the Lord. परमेश्वराच्या नावाला गौरव असो. आज माझ्या मनामध्ये एक प्रश्न आला, जो कदाचित तुमच्या मनामध्ये पण एकेवेळी आला असेल. परमेश्वर शारीरिकरित्या आहे की नाही, आणि जर असेल तर तो कसा असेल? परमेश्वर मेल फॉर्ममध्ये आहे की फिमेल फॉर्ममध्ये आहे? त्याला पिता म्हटला गेलेला आहे, म्हणजे जो फॉर्म त्याला देण्यात आलेला आहे तो एका मेलचा देण्यात आला आहे असं सगळ्यांना वाटतं. पण याचा बारकाईने विचार करत असताना पवित्र आत्म्याने मला जे सांगितलेलं आहे ते आज मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. बायबलमध्ये असे सूचित केले आहे की देव आत्मा आहे. देव आत्मा आहे. जर देव आत्मा आहे, देव स्पिरिट आहे, तर मग या जगामध्ये येशू ख्रिस्त मानवी रूपामध्ये का आला? तो मानवी रूपामध्ये यासाठी आला की तो आपल्याला आपल्या पुढे प्रगट करू शकेल. तो आत्म्याने आपल्याला प्रगट करू शकणार नव्हता, कारण आपण अपवित्र आहोत. म्हणून त्याला मानवी रूप धारण करून यावं लागलं, म्हणजे आम्हाला त्याला ओळखायला सोपं पडेल. आणि तो मानवी रूप धारण करून आला आणि पुरुष किंवा स्त्री म्हणून नाही. जरी तो पुरुषाच्या रूपामध्ये आला, पण वास्तविकरित्या तो पुरुष किंवा स्त्री नाही. बायबल म्हणतं की तो एक आत्मा आहे. तो एक आत्मा आहे. परंतु प्रामुख्याने देवाच्या स्वभावाचे वर्णन करण्यासाठी पुल्लिंग संज्ञा आणि सर्वनामाचा वापर सर्वत्र बायबलमध्ये केला जातो, फक्त वर्णन करण्यासाठी. असं म्हटलं जा गेल गेलं आहे की देवाला लिंग नाही. देवाने पुरुषी प्रतिमेचा वापर मानवतेसमोर स्वतःला प्रकट करण्याचा एक मार्ग आहे. शक्ती, करुणा आणि काळजी यासारख्या वैशिष्ट्यांचे अभिव्यक्त करण्यासाठी पितृत्व आणि इतर भूमिकांचा वापर केला आहे. जरी देव मानवतेला पुरुष आणि स्त्री अशी निर्माण करतो, तरीही मानवी वैशिष्ट्ये आहेत. देवाच्या आत्म्यावर मर्यादा नाही. मानवी आत्म्यावर मर्यादा आहे, पण देवाच्या आत्म्यावर मर्यादा नाही. तर देव हा स्त्री किंवा पुरुष नसून तो एक आत्मा आहे, त्याला लिंग नाही आणि आपण त्याला आत्म्यामध्ये जाणायला पाहिजे, कारण तो आत्मा आहे. आणि आत्म्याच्या गोष्टी काय असतात? आत्म्याच्या गोष्टी पवित्र असतात. तर आपलं जे लक्ष आहे ते पवित्र गोष्टीकडे आपण केंद्रित करूया आणि जेवढं पवित्र गोष्टींकडे आपण आपलं लक्ष केंद्रित करू तेवढी आपली वाढ त्याच्यामध्ये, परमेश्वरामध्ये, देवामध्ये होईल. God bless you.